दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. पंढरपूर नगर परिषद या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षासमोर जबर आव्हान उभं करणाऱ्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भगीरथ भालके यांच्या प्रचाराचा शुभारंभ रविवारी म्हणजे आज तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी श्री संत नामदेव महाराज पायरी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर करण्यात आला. तिथे नारळ वाढवून या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अनेक नेते उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे विधानसभेचे उमेदवार असणारे अनिल सावंत यांच्यासह जिल्हाध्यक्ष वसंतनाना देशमुख, शिवसेनेचे साईनाथ भाऊ अभंगराव, तसेच माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले, तसेच जयश्रीताई भोसले व अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि कार्यकर्त्यांमध्ये इथं फार मोठा उत्साह जाणवत होता. प्रणिता भालके यांना मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे. पंढरपूर नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजपच्या समोर भाजपच्या ज्या उमेदवार आहेत श्यामलताई शिरसाट यांच्यासमोर डॉक्टर प्रणिता भालके यांचं मोठं आव्हान उभारलेलं आहे आणि त्यांच्या प्रचाराला फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे. पंढरपूर शहरामध्ये रोज त्यांच्या प्रचार फेऱ्या निघत आहेत, यालाही मोठा प्रतिसाद मिळतो आहे. आणि या निवडणुकीच्या निमित्तानं पंढरपूर शहरामधलं विकासाचा मुद्दा हा ऐरणीवर आला आहे आणि डॉक्टर प्रणिता भालके यांनी याच मुद्द्यावर म्हणजे अविकसित पंढरपूर इतकी वर्ष सत्ता परिचारक गटाकडे असून सुद्धा ह्या शहराचा विकास झाला नाही हाच मुद्दा लावून धरलेला आहे. दरम्यान शहरातील लोकही त्यांना चांगला प्रतिसाद देत आहेत. आज जेव्हा प्रचाराचा शुभारंभ झाला तेव्हा त्यामध्ये कॅरिडाॅर रद्द झाला पाहिजे अशाही पाट्या इथं झळकल्या. विठ्ठल मंदिर परिसरामध्येच ह्या प्रचाराचा शुभारंभ झाला, त्यामुळं कॅरिडाॅर रद्द करा अशा पद्धतीच्या पाट्या यांच्या प्रचार फेरीमध्ये दिसल्या. त्यामुळं मंदिर परिसरात म्हणजे जो भाग आहे त्या भागातून सुद्धा भालके यांना पाठिंबा मिळतो आहे हे स्पष्ट आहे. कारण कॅरिडाॅर रद्द व्हावा याकरता म्हणून इथले नागरिक, मंदिर परिसरातील नागरिक जवळपास सातशे घरं या कॅरिडॉरमुळं पडण्याची शक्यता आहे. हे पाहता त्या लोकांनीही आपला पाठिंबा भालके यांना दर्शवल्याचं दिसत आहे. त्यामुळं आज आता ही प्रचार फेरी शुभारंभ त्यांनी केलेला आहे आणि आता उद्यापासून त्यांच्या सभाही विविध भागांमध्ये सुरू होतील. त्यांना विविध स्तरातून पाठिंबा मिळतो आहे. जेव्हा उमेदवारी अर्ज मागे काढायचा होता त्या दिवशीसुद्धा तीर्थ विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीच्या जे उमेदवार आहेत सारिका राहुल साबळे यांनीही आपला पाठिंबा हा डॉक्टर प्रणिता भालके यांना दिला आणि आपला उमेदवारी अर्ज काढून घेतला. त्यामुळे तिरंगी लढत होणार होती, ती दुरंगी झालेली आहे आणि भाजपसमोर हे फार मोठं आव्हान मानलं जात आहे.